तूर हे खरीप हंगामातील एक प्रमुख डाळवर्गीय पीक आहे. मागील वर्षी तूर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला, त्यामुळे उत्पादनावर परिणाम झाला. तूर पिकावरील मर रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी तसेच प्राथमिक अवस्थेत व्यवस्थापन होण्याकरिता पेरणी अगोदर बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं ठरू शकते. तूर पिकामध्ये मर हा अत्यंत महत्त्वाचा रोग आहे. हा रोग मुख्यतः पीक फुलोऱ्यावर असताना शेंगा धरण्याच्या कालावधीत आढळतो. मागील पिकाच्या अवशेषांमध्ये बुरशीचे वास्तव्य असल्यास पुढील वर्षीच्या हंगामात हा रोग आढळून येतो. प्रादुर्भावग्रस्त झाडे मलूल होतात. पिकास पाणी देऊनही पाण्याचे वहन आणि बुरशीच्या प्रादुर्भावामुळे थांबल्याने झाडांच्या वरच्या भागात पाणी पोहोचत नाही, त्यामुळे पाने पिवळी पडतात आणि नंतर झाड मरते. झाडाची मुळे उपटून पाहिल्यास ते इतकं सशक्त झाडाप्रमाणेच असतात, परंतु मुळाचा उभा काप घेतल्यास त्यामध्ये मुळाचे झायलेम ऊती काळी पडलेली असते. म्हणून तूर पिकावरील मर रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी पेरणीपूर्व दहा दिवस अगोदर एक एकर क्षेत्रफळाकरिता जमिनीमध्ये थोड्या प्रमाणात ओलावा असताना दोन किलो लिटर ट्रायकोडर्मा पंचवीस ते तीस किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये मिसळून जमिनीवर फेकावा, म्हणजेच माती प्रक्रिया करावी आणि त्यानंतर बीज प्रक्रिया करताना प्रथम रासायनिक बुरशीनाशक कार्बोक्झिव सदोतीस पूर्णांक पाच टक्के अधिक थायरम सदोतीस पूर्णांक पाच टक्के संयुक्त बुरशीनाशक तीन ग्रॅम आणि त्यानंतर टायकोडर्मा चार ते पाच ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी, असं आवाहन डॉक्टर निलेश वजिरे विषय विशेषज्ञ पीक संरक्षण तसेच डॉक्टर जीवन कतोरे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख कृषी विज्ञान केंद्र सेलसुरा जिल्हा वर्धा यांच्या वतीनं शेतकरी बांधवांना करण्यात येत आहे. MAHANEWS seven करिता सागर झोरे, वर्धा.